नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या ठिकाणी कशाप्रकारे ट्रॅक्टर अनुदान तुम्हाला मिळणार आहे, भारत सरकारच्या या नवीन ट्रॅक्टर अनुदान योजनेबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला इतर कुठलाच व्हिडिओ या ठिकाणी बघायची गरज पडणार नाही. ठीक आहे, फॉर्म कुठं भरायचा आहे, काय काय डॉक्युमेंट लागतील, त्याचबरोबर किती टक्के अनुदान मिळणार आहे, किती रक्कम मिळणार आहे, किती टप्प्यात मिळणार आहे, कोणाला मिळणार आहे, सर्व माहिती सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला चॅनलला एक लाईक करून टाका आणि सरकारी योजनांच्या माहितीसाठी चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. कारण मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते. ठीक आहे, त्या माहितीचा लाभ घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जर उद्या कुठला व्हिडिओ आला किंवा महत्त्वाची माहिती सांगितली तर तुम्हाला त्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ठीक आहे, तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण ट्रॅक्टर अनुदान योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ठीक आहे, आणि काही पण अडचण असली तर कमेंट करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचायला विसरू नका. ठीक आहे, चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, यासाठी ही जी योजना आहे शेतकऱ्यांचा आर्थिक हातभार लावण्यासाठी आलेली आहे. जे तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करता यासाठी 40% अनुदान या ठिकाणी सरकार तुम्हाला देणार आहे. किती टक्के? 40%. ठीक आहे, आणि याची कमाल मर्यादा आहे 1 लाख रुपये मित्रांनो. 1 लाख रुपयापर्यंत सरकार तुम्हाला या ठिकाणी अनुदान देणार आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर मित्रांनो, यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे mahadbtgovernment.com या वेबसाईटवर. mahadbtgovernment.com ही वेबसाईट आहे त्याच्यावरती. ठीक आहे, आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे की महाडीबीटीची वेबसाईट आहे, म्हणजे सांगायचं काम नाही, ऑलरेडी माहीत असेल ग्राहक सेवा केंद्रावाला, कारण ते ऑल रोज फॉर्म भरत राहतो म्हणून त्यांना त्या ठिकाणी सर्व माहिती राहील. ठीक आहे, तर त्या ठिकाणी फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला काही डॉक्युमेंट लागतील. तुमचं आधार कार्ड लागेल, तुमचं पॅन कार्ड लागेल, त्याचबरोबर तुमचं बँकेचं पासबुक लागेल, त्याच्यानंतर शेतीचा सातबारा उतारा लागेल, सातबारा उतारानंतर सातबारा मालकी असल्याचा पुरावा. ठीक आहे, हे सर्व डॉक्युमेंट तुमच्यावर लागतील. ठीक आहे, आणि त्याचबरोबर मित्रांनो, बँकेमध्ये तुमचं एक वेळा चेक करा, तुमच्या आधार कार्डला तुमचा फोन नंबर लिंक आहे की नाही. तुमच्या आधार कार्डला तुमचा फोन नंबर लिंक करा मित्रांनो. त्याचबरोबर बरेचशा शेतकऱ्यांची अशी अडचण असते की या ठिकाणी आमच्या खात्यात पैसे येत नाही, तर तुमच्या बँकेत तुमचा आधार कार्ड लिंक नसेल तर आधार कार्ड लिंक करा मित्रांनो. तुमच्या अकाउंटला तुमचा आधार कार्ड लिंक करा. ठीक आहे, तुमच्या आधार कार्डला पण तुमचा आधार फोन नंबर लिंक करा. ठीक आहे, जेणेकरून कुठली अडचण येणार नाही. आणि हे जे पैसे येणार आहेत ट्रॅक्टर अनुदानाचे पैसे, हे सरळ तुमच्या खात्यामध्ये येतील. ठीक आहे, Direct DBT, direct benefit transfer, DBTचा full form. ठीक आहे, तुमच्या खात्यात येऊन जातील, काहीच काळजी करायची गरज नाही. त्याचबरोबर मी याच्या आधी सौर प्लेट अनुदान योजनेवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा बघून घ्यायचा. त्याचबरोबर गाय शेड अनुदान योजनेवर व्हिडिओ बनवलेला आहे, कुक्कुटपालन अनुदान योजनेवर व्हिडिओ बनवलेला आहे, कडबा कुट्टी अनुदान योजनेवर व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे. त्याचबरोबर विहीर कुंपण अनुदान, विहीर अनुदान, या सर्व शेतातल्या सर्व, त्याचबरोबर मत्स्य उत्पादन अनुदान सुद्धा व्हिडिओ बनवला. ठीक आहे, मत्स्य उत्पादन अनुदान योजना. ठीक आहे, म्हणजेच एक जोडधंदा म्हणून शेतीसोबत तुम्ही मत्स्य उत्पादन सुद्धा ठिकाणी करू शकता. याच्यावर लाखो रुपयाचं अनुदान तुम्हाला देते सरकार. तुम्हाला कंपाऊंड वॉल बांधण्यासाठी सुद्धा अनुदान आहे, तुम्हाला विहीर बांधण्यासाठी सुद्धा सरकार अनुदान देते, तुम्हाला कडबा कुट्टी यंत्र घ्यायला सुद्धा सरकार अनुदान देते, त्याचबरोबर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायला सुद्धा अनुदान देत आहे आणि मोटर घ्यायला सुद्धा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. मोटर खरेदी करण्यासाठी सुद्धा तुम्हाला 10, 15 ते 20 हजार रुपयेपर्यंत सरकार मदत करते, अनुदान देते. तर त्या लाभ कसा घ्यावा? आता लाभ अशा गोष्टी कोणीच सांगत नाही, मी सांगतो कारण शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे. आणि बघा, मला तुमच्याकडून कुठलाच पैसे पाहिजे ना मित्रांनो, मला फक्त एकच मदत करा, ती मदत म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जेवढ्या लोकांना हा व्हिडिओ जाईल तेवढ्या लोकांना फायदा होईल, तेवढेच माझे सबस्क्रायबर वाढतील आणि माझे सबस्क्रायबर वाढल्यावर मला खूप आनंद होईल. आनंद का होईल? मला जास्त व्ह्यूज मिळतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सरकारी योजनांची माहिती जाईल. आणि हाच माझा उद्देश आहे की गरीब लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत सरकारी योजनांची माहिती गेली पाहिजे. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, माझ्या प्रत्येक व्हिडिओची जी मी माहिती सांगत असतो तर ती माहिती तुम्हाला जर समजली नसेल किंवा वाचायची असेल तर तो व्हिडिओ परत बघू शकता किंवा त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्यायची. आता हा मी ट्रॅक्टर अनुदान योजनेवरती व्हिडिओ बनवला, बरोबर. आता ही माहिती समजली नाही तर परत तिकडे बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली एक मोर नावाचं बटन आहे व्हिडिओच्या खाली, ते मोर नावाचं बटन तुम्ही क्लिक केलं की संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात तिथे येईल. ते लेखी स्वरूपातली संपूर्ण माहिती वाचून घ्यायची, सोपी आहे. वाचून घेतल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती भेटून जाईल, काहीच काळजी करण्याची गरज नाही. तर बघा, हे ट्रॅक्टर अनुदान योजना 40% तुम्हाला अनुदान भेटणार आहे, सरकारकडून योजना राबवण्यात येत आहे. ठीक आहे, ज्यांना माहिती आहे ते तेच योजनेचा लाभ घेतात, ज्यांना माहिती नाही ते याचा लाभ घेत नाही. ठीक आहे, माझे सबस्क्रायबर्स आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. अजूनसुद्धा सांगतो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण सरकारी योजनांची माहिती सांगणारं हे यूट्यूब चॅनल एकमेव आहे. रोज सरकारी योजनांची माहिती कुठलाही यूट्यूबर सांगत नाही, फक्त भारत सेना सांगतो. ठीक आहे, तर या भारत सेनावर विश्वास करा आणि हा जो फॉर्म आहे हा mahadbtgovernment.comवर जाऊन भरून टाका. मोबाईलवर भरू नका, ग्राहक सेवा केंद्रावरती जा, त्या ठिकाणी भरा. जे जे डॉक्युमेंट सांगितले ते परत एक वेळा सांगतो आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी डॉक्युमेंट टाकलेले आहे, काहीच काळजी करू नका. तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक, पॅन कार्ड, सातबारा, सातबारा उतारा, सातबारा उतारा असल्याचा मालकित्व, मालक असल्याचा पुरावा, ठीक आहे, इत्यादी डॉक्युमेंट लागते. बाकी अटी व शर्ती काही नाही आहे किंवा गव्हर्नमेंटवाले, गव्हर्नमेंट जॉबवाले, सरकारी नोकरीवाले घेऊ शकत नाही लाभ, असं काही नाही आहे. रिटायर गव्हर्नमेंट जॉबवाले, सरकारी नोकरीवाले घेऊ शकत नाही असं बी काही नाही आहे. उत्पन्नाची काही अटवट नाही आहे, प्रत्येकजण लाभ घेऊ शकते. 1 लाख रुपयापर्यंत या ठिकाणी अनुदान भेटणार आहे ट्रॅक्टरचं, 1 लाख रुपयापर्यंत, ठीक आहे. अधिक माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती तुम्ही वाचून घ्या मित्रांनो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या, निश्चितच तुम्हाला ठिकाणी खूप खूप फायदा होईल. कसल्याच प्रकारची काळजी करू नका, ठीक आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, लोकांपर्यंत शेअर करा, हीच तुम्हाला विनंती आहे मित्रांनो. आणि या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हॉट्सअपवर शेतकऱ्यांना शेअर करा. आणि बस बाकी का तुमची काही अडचण असेल तर मला कमेंट करू शकता. अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या आणि माझं चॅनल ओपन करून इतर मी जे व्हिडिओ बनवलेले आहेत, ठीक आहे, ते बघा, त्याचे थंबनेल्स बघा, ठीक आहे. जसं की मी कडबा कुट्टी अनुदान योजना व्हिडिओ बनवला आहे, कुक्कुटपालन अनुदानवर बनवला आहे, विहीर अनुदान, कुंपण अनुदान, गाय गोठा अनुदान, सर्व माहिती बघून घ्या आणि ते थंबनेल व्हिडिओ बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.